नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग पहिला. आज उमा अगदी मनाच्या धुंदीत लहरत होती. तिच्या साथ तारुण्यसुलभ भावना तिच्या भोवती फेर धरून नाचत होत्या. काही दिवसातच ती तिच्या नवीन जीवनाला सुरुवात करणार होती. तिचं लग्न ठरल्यासारखंच होतं, कारण तिला समोरून मागणी आली होती आणि आज त्याच मानसने तिला गावाच्या वेशीजवळील टेकडीवर भेटायला बोलवले होते. खरं तर अगदी कालच तो आणि त्याच्या घरचे उमाला बघून गेले होते, रितसर चहा पोह्यांचा कार्यक्रम होऊन. म्हणूनच उमाचे बाबा श्रीकांत कर्णिक आणि आई रमा कर्णिक यांना असं वाटत होतं की लग्न ठरल्यावरच दोघांनी भेटावं. परंतु मानसचं म्हणणं होतं की काल नुसतंच पाहणं झालं, पण लग्न ठरण्याआधी दोघांचे व्यवस्थित बोलणे व्हावे. उमाला मानस मनापासून आवडला होता. उमाला खात्री होती की मानसला पण ती नक्कीच आवडली असणार, म्हणूनच त्याने आज भेटायला बोलावले आहे. उमा मानस एकत्र बोलताना उमानस होत असे होते. तिला अननसाची आठवण झाली आणि ती एकटीच खुदकन हसली. अननसाची गोडी, थोडीशी तुरट आंबट चव, असाच त्यांचा संसार होईल ना? अननसाचा मंद मधुर सुवास त्यांच्या संसारात कायम राहील असं तिला मनापासून वाटत होतं. सकाळी उठल्यापासूनच उमा विचारांच्या झुल्यावर झुलत होती. मुळातच ती खूप देखणी होती. निमगोरावर्ण, लांबसडक रेशमी केसांची कमरेपर्यंत रुळणारी वेणी तिच्या लयबद्ध चालीच्या ठेक्यावर हेलकावे खायची. कमनीय बांधा, काळेभोर डोळे, दाट पापण्या आणि उजव्या गालावर पडणारी खळी पाहणाऱ्यांचं लक्ष वेधून घ्यायची. आज संध्याकाळी कोणती साडी नेसावी बरं हा विचार उमा करत होती. तशा तिच्याकडे मोजक्याच 4-5 साड्या होत्या. त्यातीलच एक डाळिंबी रंगाची, त्याला साजेशी राणी कलरचे काठ असलेली साडी तिने संध्याकाळी नेसण्यासाठी निवडली. मानसने तिला 5 वाजता बोलावले होते. कधी एकदाचे संध्याकाळचे 5 वाजता आहेत असं उमाला झालं होतं. आज घड्याळ नेहमीपेक्षा धीम्या गतीने चालते असे तिला वाटत होतं. 4 वाजल्यापासूनच तिने तयारी करायला सुरुवात केली. तिला मेकअपची आवश्यकता नव्हतीच. केसांची सैलसर वेणी घालून तिने त्यावर मोगऱ्याचा सुगंधी गजरा माळला. साडी नेसल्यावर उमा अगदी दृष्ट लागण्यासारखीच दिसत होती. तिच्या आरशातल्या छबीवर तीच खुश झाली. चेहऱ्याला थोडीशी पावडर आणि ओठांवर गुलाबी रंगाची हलकीशी लिपस्टिक फिरवून ती आईबाबांच्या समोर गेली आणि त्यांना बाय केलं.
तिच्या आईने हातांची बोटं मोडून तिची तिथल्या तिथे दृष्ट काढली. टेकडीपर्यंत जाण्याचा रस्ता केवळ 10 मिनिटांचा होता, पण तो उमाला 10 मैला समान वाटला. ती तिथे पोहोचली तेव्हा मानस तिची वाट पाहत टेकडीच्या पायथ्याशी थांबला होता. त्याने नेव्ही ब्ल्यू कलरचा फुल शर्ट आणि राखाडी रंगाची पॅन्ट घातली होती. त्याचे नागमोडी वळणाचे केस वाऱ्यावर भुरभुरत होते. 5.75 फूट उंची, चेहऱ्यावर कोरलेली दाढी आणि अतिशय बोलके डोळे हे त्याच्या व्यक्तिमत्वात भरच घालत होते. उमा त्याच्याजवळ आल्यावर दोघेही एकमेकांशी मंदसे हसले. त्यांनी दोघांनी टेकडी चढायला सुरुवात केली. उमाच्या मनात आलं की चढताना मानसने तिचा हात हातात घ्यावा, परंतु अजून लग्न ठरलं नाही म्हणून तिने तो विचार झटकून टाकला. चढताना उमाला वाटत होतं की मानस काही आपल्याशी बोलेल, परंतु तो मूकपणेच टेकडी चढत होता. शेवटी तिनेच काहीतरी बोलायचे म्हणून त्याला विचारलं, तुम्हाला बराच वेळ थांबावं लागलं का? नाही, मी तुझ्या अगोदर फक्त 5 मिनिट आलो आणि असंच निसर्ग सौंदर्य न्याहाळत होतो. निसर्गाच्या सानिध्यात राहायला तुम्हाला आवडतं का? मला वाटते निसर्ग सगळ्यांनाच हवा हवा असा वाटतो. माणसांपेक्षा निसर्ग खूप सच्चा असतो. निसर्गासारखा तरल, आपलं मन ओळखणारा मित्र असला की दुसरं काहीच नको असतं. वरती गेल्यावर ते एका खडकावर शेजारी शेजारी बसले. बसल्यावर मानसने बोलायला सुरुवात केली. उमा, आपले लग्न ठरण्याआधी मला तुला काही गोष्टी मुद्दाम सांगायच्या आहेत. ते ऐकून तू मला नकार देऊ शकते, किंबहुना तो तुझा अधिकार आहे. असं काय सांगायचं आहे तुम्हाला? तुला जे काय सांगायचंय ते मी फिरवून फिरवून सांगणार नाही. जे काय आहे ते स्पष्ट बोलेन. कारण आज जर मी तुला काही सांगितलं नाही तर नंतर माझ्याकडून तुझा विश्वासघात झाला असं व्हायला नको. तुम्हाला जे काही सांगायचे ते सांगा. उमा, माझं एका मुलीवर प्रेम होतं. अर्थात तिचंसुद्धा माझ्यावर तितकंच उत्कट प्रेम होतं. प्रेमसागरात आम्ही मनसोक्त विहार करत होतो. काही दिवसातच आपण आपापल्या घरी सांगूया आणि घरच्यांची संमती मिळताच लग्न करायचं आम्ही ठरवलं होतं. पण नियतीला ते मान्य नव्हतं. एक मोठा अपघात होऊन ती त्यात दगावली. त्यानंतर कितीतरी वेळा माझ्या मनात आत्महत्येचा विचार येऊन गेला, परंतु आईबाबांना काय वाटेल म्हणून मी ते धाडस केलं नाही. आमच्या प्रेमाबद्दल आईबाबांना काहीच माहिती नाही. या वयात मी त्यांना दुःख देऊ शकत नाही. आई कधीपासून माझ्या लग्नाच्या मागे लागली होती. मी तिला सांगितलं की मला लग्नच करायचं नाही. त्यावर तिने माझ्याकडून वचन घेतले की कोणत्याही परिस्थितीत मी लग्न करेन. मग मी अजून 1, 2, 4 वर्षांनी विचार करू असं सांगितलं.
उमा मध्येच त्याला थांबवत म्हणाली, हो पण आता तुम्ही लग्नाला तयार आहात ना? जे झालं ते विसरून जायला हवं ना? मी सुद्धा तुमच्यावर तितकंच प्रेम करून तुम्हाला सुखी करेन. उमा, तू नक्कीच करशील ग, पण आता माझ्या आयुष्यात मी कोणावर प्रेम करू शकणार नाही. आईबाबांच्या इच्छेखातर मी लग्न केले तरी एकांतात मी तुला पत्नीचा दर्जा देऊ शकणार नाही. बाहेर वावरताना मी माझी पत्नीसाठी असलेली सारी कर्तव्य व्यवस्थित निभावेन, याची मी तुला ग्वाही देतो. अर्थात हा एक प्रकारे तुझ्यावर अन्यायच आहे. एवढे सगळे ऐकून झाल्यावर तू तुझा निर्णय घे. मला माहीत आहे तुझ्याकडून नकारच असेल. काही दिवस आईबाबा शांत राहतील. पुढचं पुढे बघू. 2 दिवसात तुमच्याकडून नकार आला नाही तर मी समजेन की तू लग्नाला तयार आहेस आणि माझ्या घरून होकार येईल. निर्णय सर्वस्वी तुझाच असेल. मला माहिती आहे तुला खूप वाईट वाटलं असेल, पण माझा इलाज नाही. तू भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नकोस. पूर्ण विचारांती निर्णय घे. चल आता आपण निघूया. मी तुला घरापर्यंत सोडतो. मानसचं सर्व बोलणं ऐकून उमा निशब्द झाली. तिच्या मनावर आघातच झाला. एकदा तिला वाटलं त्याला तिथल्या तिथे आपल्याकडून नकार कळवून टाकूया, पण मग आईबाबांचं काय हा प्रश्न तिच्यापुढे उभा राहिला. उमा आणि मानस टेकडी उतरून खाली आले. मानस तिला म्हणाला, बस गाडीत, अंधार पडायला लागलाय, तुला घरी सोडतो. तुम्ही मला घरी सोडायला आलात आणि घरात आला नाहीत तर आईबाबांना वाईट वाटेल. त्यापेक्षा मी आले तशी हळूहळू चालत जाईल. 10 मिनिटांचा तर रस्ता आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, शांतपणे निर्णय घे. तुझ्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे. उमा तिथून निघाली. वाटेत तिचं विचारचक्र सुरूच होतं. येताना तिच्या मनात आनंद लहरी होत्या, तर आता जाताना ती खूप व्यथित झाली होती. तिच्या मनात येत होतं, आपल्याला श्रीमंत आणि सुस्वभावी सासर मिळणार म्हणून आईबाबांच्या मनात आशा निर्माण झाली आहे. राधाताई सारखंच आपलं सर्व मार्गी लागेल म्हणून दोघेही खुश आहेत. मी जर नकार दिला तर त्यांच्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर होईल. इतकंच काय तर आपल्यासाठी स्थळ शोधण्यासाठी पुन्हा त्यांना यातायात करावी लागेल. मी जरी नकार दिला तरी लोकांना वाटणार की मुलाकडच्यांनी नकार दिला आहे. बाबांची तब्येत तशी पण आता खूप नाजूक झाली आहे. त्यांच्या मनाला त्रास होईल अशी कोणतीही कृती आपल्या हातून घडायला नको.
चालता चालता उमाच्या डोळ्यासमोरून तिचा जीवनपट तरळून गेला. उमा ही श्रीकांत कर्णिक आणि रमा कर्णिक यांची धाकटी लेक. श्रीकांत हे शाळेमध्ये शिक्षक होते तर रमा एक गृहिणी होती. उमा आणि तिची मोठी बहीण राधा दोघी दिसायला नक्षत्रासारख्या सुंदर होत्या. घर त्यांचं साधंच बैठं होतं. पुढे मागे जागा होती. खाऊन पिऊन सुखी होते. आपल्या संसाराला हातभार लागावा म्हणून रमा लोणची, पापड, कुरडया यांच्या ऑर्डर्स घ्यायची. उमा आणि राधा शाळेतून आल्यावर आईला थोडीफार मदत करायच्या. हळूहळू दोघी मोठ्या होत होत्या. दोघींच्या वयात 6-7 वर्षांचं अंतर होतं. राधा दिसायला सुंदरच होती, त्यामुळे तिला समोरूनच एका श्रीमंत मुलाने मागणी घातली. श्रीकांतने त्यांना स्पष्ट सांगितले की आम्ही खूप दिमाखात लग्न करू शकणार नाही. मुलाकडच्यांना फक्त मुलगी आणि श्रीफळ इतकीच अपेक्षा होती. रीतसर सगळी चौकशी वगैरे झाल्यावरच राधाचं लग्न झालं आणि ती सुखवस्तू सासरी नांदायला गेली. ती खऱ्या अर्थाने सुखी होती. मुख्य म्हणजे गावातच सासर असल्याकारणाने ती अधूनमधून घरी येऊन आई बाबा आणि उमाला भेटून जात होती. राधाचं लग्न झालं तेव्हा उमा नुकतीच 12वी झाली होती. तिने गावातल्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. मुळातच देखणी असलेली उमा आता 17 वर्षांची झाली होती. तिच्या सौंदर्यात अजूनच भर पडली होती. उमाने कॉलेज जीवनाची खूप सारी स्वप्न रंगवली होती. 12वी नंतरच्या सुट्टीत गावातल्या लायब्ररीमधून तिने सुमती क्षेत्रमाडे, कुसुम अभ्यंकर, योगिनी जोगळेकर यासारख्या अनेक दिग्गज लेखक लेखिकांच्या कादंबऱ्या वाचल्या होत्या. नायक नायिकांची प्रेमाची खूप वर्णनं वाचली होती. योगिनी जोगळेकर यांच्या ज्योतिर्मयी या कादंबरीतील सलीलने तिच्या मनावर भुरळ घातली होती. तिचं आत्ताचं वय अशा भावस्वप्नांमध्ये रमून जाण्याचं होतं, त्यामुळे कॉलेजमध्ये जायला ती खूपच उत्सुक होती. उमाचं कॉलेज 10 मिनिटांच्या अंतरावर होतं, त्यामुळे ती आणि तिची मैत्रीण स्नेहा दोघी चालत चालतच कॉलेजमध्ये जात होत्या. कॉलेजच्या पहिल्या दिवशीच दोघींनी बावरत प्रवेश केला. सगळ्याच मुलामुलींसाठी कॉलेज विश्व नाविन्यपूर्ण होतं. पहिल्या दिवशी प्रत्येकाने आपली ओळख करून द्यायची होती. पुढे होऊन प्रत्येकजण आपली ओळख नाव सांगून देत होता. उमा सर्वांसमोर आल्यावर सर्वांचे डोळे तिच्यावर स्थिरावले. इथे तिथे कुठेही न बघता समोर बघून तिनं आपलं नाव सांगितलं. थोड्या दिवसातच सगळ्यांशी एकमेकांचीच ओळख झाली. एक दिवस वर्गात प्रोफेसर आले नसल्याकारणाने सगळेच गप्पा मारत होते, इथे तिथे पाहत होते. उमाची नजर सहजच 2 बेंच सोडून बसलेल्या अमरकडे गेली. तेव्हा तो तिच्याकडेच पाहत होता. क्षणभर नजरानजर झाल्यावर उमाने लाजून मान खाली घातली.
अमर हा एक अतिशय हुशार मुलगा होता. त्याचं व्यक्तिमत्व खूपच राजविंड होतं. 5.75 फूट उंची, कुरळे केस आणि अतिशय बोलके डोळे त्याच्या व्यक्तिमत्वात भर घालत होते. पहिल्याच नजरेत अमरला उमा खूपच आवडली होती. उमाला पण अमर बघता क्षणीच आवडला. काही दिवसातच ते एकमेकांशी नजरेनंच बोलू लागले. अमरला उमाशी मैत्री करायची होती म्हणून तो या ना त्या निमित्ताने तिच्याशी बोलायचा प्रयत्न करू लागला. उमासुद्धा लाजत लाजत त्याच्याशी बोलत होती. दोघांमध्ये हळूहळू भावबंध फुलत होते. इतक्यात अमर अचानक कॉलेजला येईनासा झाला. उमा पुरती गोंधळून गेली. कुणाला काही विचारण्याचे धैर्य तिच्यात नव्हते. जास्त ओळख नसल्यामुळे अमरलाही तिला काही सांगावं असं वाटलं नाही. वर्गातच दोन मुलं बोलत असताना तिने ऐकले की अमरच्या बाबांची बदली दुसऱ्या ठिकाणी झाल्यामुळे ते तिकडे स्थलांतरित झाले आहेत. आता अमर आपल्याला कधी भेटू शकेल की नाही या विचाराने उमा बेचैन झाली. तिला काही सुचेनासं झालं. एक दिवस स्नेहाने खोदून खोदून विचारल्यावर तिने तिला सर्व प्रकार सांगितला. ती तिला म्हणाली, आपलं आता अभ्यास करण्याचं वय आहे. तुझ्या आईबाबांना हे सगळं कळलं तर कसं वाटेल? मी असं ऐकलं आहे की या वयातलं प्रेम हे फक्त आकर्षण असतं. काही दिवसांनी सगळं ठीक होईल. इतक्यात समोरून स्नेहाची ताई येताना दिसली. तिने त्या दोघींना विचारलं, कोणत्या गहन विषयावर तुमची चर्चा चालली आहे? मला सांगा बरं, मी तुमची नक्कीच मदत करेन. स्नेहाने तिला उमा आणि अमरबद्दल सांगितलं. ताई म्हणाली, वेडाबाई, प्रेम करायला अजून खूप आयुष्य पडले आहे. आता तुम्हाला चांगल्या मार्काने ग्रॅज्युएट व्हायचं आहे. नोकरी करायची असेल किंवा पुढे शिकायचं असेल तर त्या मार्कांचा खूप चांगला उपयोग होतो. उमा, तू खूपच भाबडी आहेस. या जगात एवढं भाबडं राहून नाही चालणार. हे वय आकर्षण आणि प्रेम यात गल्लत होण्याचं असतं. मुख्य म्हणजे तू आता या असल्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस. काही दिवसांनी नक्कीच तू अमरचा विचार करायला थांबवशील. हो, तू म्हणतेस ते खरं आहे. अमरला पण माझ्याबद्दल तसंच काही वाटत असतं तर त्याने जाताना मला नक्कीच सांगितलं असतं. कदाचित आमच्या दोघांमध्ये या वयात उत्पन्न होणारं आकर्षणच असावं. आता मी अभ्यासात लक्ष घालेन आणि माझ्या आईबाबांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. उमाने अभ्यासात लक्ष घालायचं ठरवलं आहे. पुढील भागात पाहूया तिच्या आयुष्यात पुढे काय घडते ते. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसं